आता बस.
अमृताची वाणी दे, कंठामध्ये कान दे. अमृताची वाणी दे, कंठामध्ये कान दे. तुझ्या चरणाची धूळ मस्तकाला लागू दे. हातामध्ये टाळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये गळ्यामध्ये माळ दे. देवा तुझे नमन गावे असे वरदान दे. दुसरे नमन धरणी माते, दुसरे नमन धरणी माते. मंदिरात तुझी मूर्ती मी पाहिली, माझ्या हृदयी मंदिरात तुझी मूर्ती मी पाहिली. माझी झोलाई माऊली वाघजाई हा केला धावली, माझी झोलाई माऊली वाघजाई हा केला धावली, माझी झोलाई माऊली वाघजाई हा केला धावली, माझी झोलाई माऊली वाघजाई हा केला धावली. माझ्या बोरल गावावरी देव कृपेची तू सावली, माझ्या बोरल गावावरी देव कृपेची तू सावली. माझी झोलाई माऊली वाघजाई हा केला धावली, माझी झोलाई माऊली वाघजाई हा केला धरणीला या शोधित आली किरणांची पाऊले, धरणीला या शोधित आली किरणांची पाऊले. नभांगणी इंद्रधनु रंगले, वर पाहती अंगणातली फुले.
धरणीला या शोधित आली किरणांची पाऊले, धरणीला या शोधित आली किरणांची पाऊले. नभांगणी इंद्रधनु रंगले, वर पाहती अंगणातली फुले.
नाळावली हवा थंड थंड गारवा, अंगी लागला, अंगी लागला,
अंगी लागला, अंगी लागला, अंगी लागला, अंगी लागला.
ओला तव बिंदू सांगे हा खुणावुनी, दिन हा नवा, दिन हा नवा,
दिन हा नवा, दिन हा नवा, दिन हा नवा, दिन हा नवा.
धुक्याची पसरली जाळी, झाली डोंगराची पापणीची ओली. पाहुनी किमया निसर्गाची मन माझे दंगले, पाहुनी किमया निसर्गाची मन माझे दंगले. नभांगणी इंद्रधनु रंगले, वर पाहती अंगणातली फुले.
धरणीला या शोधित आली किरणांची पाऊले, धरणीला या शोधित आली किरणांची पाऊले. नभांगणी इंद्रधनु रंगले, वर पाहती अंगणातली फुले.
माझ्या या मातीचा रंग दरवळला, मखमली परी, मखमली परी,
मखमली परी, मखमली परी, मखमली परी, मखमली परी.
किती जर टेकले वाटे या मनाला, डोंगरावरी, डोंगरावरी,
डोंगरावरी, डोंगरावरी, डोंगरावरी, डोंगरावरी.
वाट काढीत खळखळती झरे, त्याच वळणावरती पडती माझी पाऊले. पाहुनी किमया निसर्गाची मन माझे दंगले, पाहुनी किमया निसर्गाची मन माझे दंगले. नभांगणी इंद्रधनु रंगले, वर पाहती अंगणातली फुले.
धरणीला या शोधित आली किरणाची पाऊले, धरणीला या शोधित आली किरणाची पाऊले. नवांगणी इंद्रधनु रंगले, वर पाहती अंगणातली फुले.
कानावरी हाक आली हाय राधेची माझ्या, कानावरी हाक आली हाय मावशीची बाई, गडबड झाली ग बाय, मावशीची बाई, गडबड झाली ग बाय.
कानावरी हाक आली हाय मावशीची बाई, गडबड झाली ग बाय, मावशीची बाई, गडबड झाली ग बाय.
कानावरी हाक आली हाय.
राधेची माझ्या कानावरी हाक आली हाय, मावशीची बाई गडबड झाली ग बाय, मावशीची बाई गडबड झाली ग बाय.
मावशीची बाई गडबड झाली ग बाय, मावशीची बाई गडबड झाली ग बाय.
काय तुला सांगू मी माझी कहाणी, घरी राहिलच नाही दही दूध लोणी.
घरी राहिलच नाही दही दूध लोणी, घरी राहिलच नाही दही दूध लोणी.
काय तुला सांगू मी माझी कहाणी, घरी राहिलच नाही दही दूध लोणी.
घरी राहिलच नाही दही दूध लोणी, घरी राहिलच नाही दही दूध लोणी.
तरी तुला काळजी नाही, बाय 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 बाय, तरी तुला काळजी नाही.
मावशीची बाई गडबड झाली ग बाय, मावशीची बाई गडबड झाली ग बाय.
अरे माझ्या घराच्या पाठीमागे आहे ना एक मोठी नदी आहे.
नदी आहे?
तिच्यात एक मगर पण आहे.
होय.
अरे तिथे दात कशी दात.
अरे काय बोलतोस काय?
अरे मग येडे तू विचारतोस काय? आपलं काम काय? सकाळी उठायचं, गुरं सोडायची ना आपल्या नदीवर जायचं.
अरे हे आपलं नेहमीच काम आहे, तरी पण आज खूपच उशीर झाला. काय करत होतास काय?
अरे येडे त्याची एक वेगळीच मोठी गंमत झाली.
गंमत? आणि ती कोणती रे?
अरे मी गुरं घेऊन घरी आलो तर घराला बघतो तर काय कुलूप.
हा.
अरे मग?
तसाच मी धावत धावत माझ्या शेजारच्या मैत्रिणीकडे गेलो.
अरे कोण रे?
अरे चिंगी.
मग तिचं काय झालं?
तिच्याकडे गेलो, मला वाटलं थोडासा भाकरी तुकडा भेटल.
हा मग?
तसाच धावत धावत गेलो आणि तिला मोठ्या मोठ्या हाका मारायला लागलो. तर तिची आई म्हणते चिंगी घरात नाही आहे.
मग?
चिंगी अब्रू काढायची.
अरे बाबा, काय बोलतोस काय?
अरे वसाडे चिंगी अब्रू काढायला गेले.
तरी पण ती
अरे धुले ना, तुम्हाला पुरुषांना मिशा असतात म्हणून तुम्ही मिशा काढता.
होय, होय. होय.
अरे बायकांना काही मिशा असतात म्हणून बायका अब्रू काढता.
नाही. तुला म्हणायचंय का?
अरे येड्या, मी माझं तेच सांगतोय.
अरे बाबा, हे जरा शाळेत गेला असतास ना, काहीतरी शिकला असतास.
अरे येड्या, मी शाळेत गेलो होतो, पण शाळेत गेलो ना त्याच्या पहिल्याच दिवशी बाईने माझं वजन केली.
हा.
ए अरे बुवा, शाळेत गेल्यावर वजन करतातच.
अरे मेल्या, आज वजन केली, उद्या नेऊन मला बाजार टिकली तर.
अरे काय हा माणूस, अरे बाबा विकत विकत काय नाही रे. अरे तू सुदृढ आहेस काय? हे बघायला वजन करतात
असं काय, मला वाटलं आज बघते किती किलो भरलाय ना, उद्या नेऊन बाजार टिकतील.
असं काय नसतं रे.
अरे
अरे जरा अभ्यास केला असतास ना तर पास झाला असतास.
अरे येड्या, म्हणून तर मी शाळेत जात नाही.
काय सांगतो?
का रे बाबा?
जर मी शाळेत गेलो असतो तर अभ्यास केला असता, आणि अभ्यास केला मी पास झालो असतो,
हा हा हो,
बाबा अभ्यास केल्यावर पास होणार रे.
आणि पास झाल्यावर मला आनंद झाला असता, आणि आनंदाच्या भरात मी इतका खेळलो असतो, इतका खेळलो असतो की मी थकलो असतो रे.
बरोबर आहे. हा हा.
आणि थकल्यावर मी मरणार रे, सुदामा मरणार.
अरे
बाबा
ए उठ लवकर, आधी उठ तू लवकर.
अरे अभ्यास करून कोण मरतो काय?
अरे येड्या, मला वाटलं अभ्यास करून मारता.
असं काय नसतं. मग मला सांग रे, तू घरच्यांचा एवढा रागराग का करतो?
अरे रागराग का करतोस म्हणजे काय, ती मगाशी तुला सांगायची बघ ती चिंगी,
हा
हा,
अरे ती माझ्याच वर्गात आहे.
मग तिचं काय झालं?
अरे पण ती प्रत्येक परीक्षेत पहिला नंबर आणते.
मग
तेव्हा मला घरची म्हणतात शिक मेल्या त्या चिंगीकडनं काहीतरी शिक.
अरे बरोबरच आहे.
अरे बरोबर आहे.
अरे परवा मागे चित्रकला परीक्षा झाली, त्याच्यात पण एक नंबर आला, तेव्हा पण मला घरची म्हणाली शिक मेल्या त्या चिंगीकडनं काहीतरी शिक.
अरे हुशार असेल म्हणून सांगतात घरातली.
अरे येड्या, परवा ती पोरगी आहे ना एका पोरासोबत पळून गेली, तेव्हा नाही मला कोण घरची म्हणाली शिक मेल्या त्या चिंगीकडनं काहीतरी शिक.
मग अरे बाबा, हे पहिले
ए बाबा, हे वाईट गोष्ट तुला कोण कशी सांगेल शिक म्हणून?
अरे मला वाईट गोष्ट माहिती नव्हती रे, मला वाटलं तप्पा सांगतील शिकून घ्यायला.
असं काय सांगितलं नाही. पहिले मला सांग, तुझ्या घरात माणसं किती रे?
माझ्या घरात माणसा 5.
अच्छा अच्छा, म्हणजे तुझ्या घरात 5 माणसं आहेत.
नाही ना, माझ्या घरात माणसा 4.
काय याडा माणूस, अरे आता तर 5 बोललात ना,
अरे येड्या, उद्या माझ्या बहिणीचं लग्न झालं, ती सासरी गेली, ती माणसं 4 नाही होणार.
हा बरोबर, म्हणजे याच्यात चार माणसं,
म्हणजे तुझ्या घरात 4 माणसं आहेत.
नाही ना, माझ्या घरात माणसं 5.
आता ती कशी काय?
ए आता तर 4 बोललास ना.
अरे येड्या, उद्या माझ्या भावाचं लग्न झालं, वहिनी घरात आली, ती माणसं 5 नाही होणार.
हा बरोबर आहे.
ए वाकड्या, म्हणजे ह्याच्या घरात 5 माणसं आहेत.
म्हणजे
नाही नाही, माझ्या घरात माणसं 4.
हो, पाच माणसं. अरे
ए बाबा, आता 5 बोललास ना,
अरे येड्या, ती माझ्या घरात म्हातारी आहे ना, तिला खाना पिणं सगळं सोडला ना, ती उद्या गचाकली की
सगळं सोडला नाही.
हा
ती माणसं 4 नाही होणार.
बरोबर, म्हणजे ह्याच्या घरात 4 माणसं आहेत.
बरोबर.
नाही ना, माझ्या घरात माणसं 5.
ए बाबा, तुझी ती माणसं आता राहू दे.
राहू दे काय, मग मला बोलावलं कशाला ते सांगा आधी.
आपल्याला देवाने मोठी कामगिरी सांगितली नाही आहे.
कृष्णदेवानी कोणती रे?
मग 16 सहस्र 360 गोपिकांचा मेला ताटमाट करून चालल्यात मथुरेच्या बाजारी, आणि यांना आपल्याला अडवायचं आहे. ही कामगिरी होईल ना तुझ्यानं?
कृष्णदेवानी सांगितले नाही ना, मग केलीच पाहिजे.
हा मग
पण तुम्ही दोघं सोबत आहात ना माझ्या, चला तर मग.
अरे आम्ही तर आहोतच रे. चल चल लवकर चल.
दाखव.
अरे म्हणजे तू अजून बघितल्यास नाही?
नाही.
बघ मी दाखवतो तशा बघायच्या.
बघ.
पूर्वी या या. अरे बाबा ने काय काम काय तुमचं आहे?
मावशी, याला नाही ओळखला?
आता ह्याला मेल्याला मी कशाला ओळखीन?
मावशी मला खरंच नाही ओळखलं.
अरे तुला खरंच नाही ओळखलेला?
मावशी पेन द्या.
पोरीनो, ह्याला एखादं पेन द्या, चांगला असा खुशबुदार लिहिणार द्या.
अगं मेले पेन कशाला मागते?
अरे आताच माझा पेन द्या म्हणून.
अगं मेले माझं नाव पेन द्या.
अरे पेन द्या जरा इकडे इकडे. अरे तुला परवा 8 दिवसापूर्वी पाहिला तर चांगला केसाचा टोप होता, मेला खऊर का केलास?
अगं मावशी त्याची एक वेगळीच प्रेमकथा आहे.
कोण याची प्रेम कथा?
माझी.
अरे याची प्रेम कथा आहे?
मावशे याची लय मोठी प्रेमकथा आहे.
अरे मेला नाकाचा पत्ता नाही आहे. हा मग मी काय म्हणजे हा बरोबर, डोक्याचा पत्ता नाही.
नाकाला काय झालंय? वरनं तेवढा ना तुलतुली झाला जरासा, डोक्याला काय पत्ता नाही.
हा बरोबर ना? तुझी प्रेम काय ते थोडक्यात सांगशील?
सांगतो ना, घाबरतो काय?
सांग सांग सांग.
मावशी मी परवा आहे ना नदीवरून गुरा घेऊन येत होतो, तेवढ्यात मला मागणं आवाज आला.
नाही रे, मागणा आवाज नाही आलाय.
अगं मावशी आला.
नाही, मागणा आवाज नाही आलाय.
अगं मावशी आला.
अरे तुझ्या मागेच का ना उभे मी, आवाज नाही आलाय.
अगं मरते इथं कुठं कान लावते? इथनं आवाज 2 फूट लांब नाही उडशील.
तू मेला कसला आवाज आला?
अगं मेले मला एका पुरीचा आवाज आला.
हा
तसाच मी धावत धावत गेलो, तिच्या प्रेमात पडलो, लग्न केलं नाही आता तोंडावर पडलो.
म्हणजे हा तोंडावर पडला बरोबर ना?
असा पडला खाली.
हा त्याच्यामुळे हा असं झालं काय?
हा मग आता तेव्हा असं झालंय.
हा असं असे तुझा अशी काय भरोसा नाही.
हा मावशी मी काय म्हणतो, ह्याचं जाऊ दे सगळं ते प्रेम कहाणी वगैरे.
हा
मला सांग, तुझं आणि तुझ्या नवऱ्याला सारखं भांडण का होत असतं?
माझ्या आणि माझ्या नवऱ्याचं भांडण का होतं?
हा मग
अरे पोरगी पण मग तसंच विसरी ही मागची, आता तू पण विचारतोस. अरे माझ्या नवऱ्याचं भांडण होतं माझ्या बरोबर, मेला ना तुमच्या बाबाचं काय गेलं?
हे मावशी, आमच्या बापाचं काय जात नाही, पण तुमच्या भांडणामुळे आम्हाला किती त्रास होतो माहितीये?
आता आयच्या खोटं सांगणारा विचार म्हणून सांगते, माझं आणि माझ्या बापाचं भांडण का होतं?
काय तर हा
आता तुला माहिती आहे मला एकावर एक 5 पोरी.
खालची तिराटली की?
होय होय
अगं एकावर एक पाच पुरी ना, म्हटलं खालची तिराटली की.
अरे एकावर एक म्हणजे काय, एकावर एक म्हटल्यात काय? मेला मला एकूण 5 पोरी.
मग असं म्हण ना.
हा मला एकूण 5 पोरी म्हणजे माझ्या बापाचं काय म्हणणं?
होय. काय आता तू?
आता सको, आता सको म्हणजे कोण? हा सको आपल्याला एकूण 5 पोरी झाल्या म्हणजे 5 गौरी झाल्या, म्हणजे सहावा एखादा पोरगा गणपती नको?
होय होय. हा मग तर आता एकावर एक 5 गौरी झाल्या म्हटल्यावर एखादा गणपती हा हवा आहे.
पण माझ्या बापल्याला कोण सांगणार?
काय
नुसतं हात लावला आणि पाय लावला म्हणजे गणपती नाही होत, त्याला मध्ये सोन लावायला लागते.
हे पण बरोबर अगं बिगर सोडता गणपती होल कसा?
अरे पण माझ्या बापाला कोण सांगणार?
मी मावशी काय म्हणतो, अगं तुझ्या बापाला सांग ना जरा कुठेतरी देवा धर्माचं बघ.
हा. आईच्या खोटं सांगणार नाही, विचारलं म्हणून सांगते.
काय तर सांग.
आता आम्हाला पोरगा होत का नाही आणि माझा नवरा अमावस्या पौर्णिमेला चाला उठल्यासारखा करतो, तर
हा. हा.
होय करतो.
नेमका विषय काय आहे म्हणून म्हटलं परवा त्याला म्हटलं एका देवाचा.
हा मग
हा.
तर परवाच माझा बाप एका देवात गेलेला होता. त्या देवाने काय सांगितलं, म्हणाला तू असाच घरात जा आणि तुझ्या जाग्यात विहीर मारा सुरुवात कर.
काय? हा. हा.
एकदा विहिरीला पाणी लागलं की म्हणा तुला पोरगा झाला म्हणून समज.
मावशी, विहिरीला पाणी लागलं?
हा.
अगं विहिरीला पाणी लागलं काय?
अरे झाला राहिला पुढे आणि माझा बापल्या खड्डा मारतो माग.
हा. अरे देवा, म्हणून विहिरीला पाणी लागत नाही.
सांगणार का? पण माझ्या बापाला कोण सांगणार?
पण ते जाऊ दे, तू जाय की ना एका देवा धर्मात,
हा. आईच्या खोटं सांगणार ना, विचार म्हणून सांगते.
काय तर सांग.
माझ्या बापेवर माझा अजिबात भरोसा नाही म्हणून मी स्वतः एका देवात गेलेली आहे.
हा.
म्हणून म्हटलं सांगितलं, माझा त्या देवाला सांगितलं की
मग
काय
माझा नवरा अमावस्या पौर्णिमा चाला उठल्यासारखा करतो, नेमका विषय काय आहे?
मग काय?
त्या देवाने काय सांगितलं, हा सगळा तुमचा पूर्वीचा विषय आहे, वाढ वडिलांचा.
म्हणजे वाडवडिलांचा.
तर हा चाला उठण्याचा जो विषय आहे ना, हा विषय माझ्या आज्या सासऱ्याला होता.
हा. मग
माझा आजा सासरा पण काय करायचा, चाला उठला की मिठी मारायचा. आजा सासरा जेव्हा आजारी पडला ना तेव्हा माझा सासरा काय पुढे बाबा बाबा करीत, म्हातारा सासऱ्याला मिठी मारला.
हा. हा.
त्याच्या अंगाला चाला होता तर माझ्या सासऱ्याच्या अंगात आला.
हा.
माझा जेव्हा सासरा मेला तेव्हा माझा बाप यायला पुढे बाबा बाबा करीत आणि म्हाताऱ्याला मिठी मारला, तर त्याच्या अंगाला चाला होता तर माझ्या बापाच्या अंगात आला.
हा. हा. हा.
आता तुला मी सांगते, माझ्या बापाला साधा सर्दी खोकला ताप जरी भरला तर मी घरात झोपत नाही, उठते आणि शेजारच्या पुढे जाऊन झोपते, माझ्या बापाच्या पुढे झोपत नाही.
हा? मावशी असं का?
अरे अचानक त्याचा जीव जात आला आणि मरता मरता त्यानं मला मिठी मारला तर त्याच्या अंगाला चाला माझ्या अंगात नाही येणार.
हा
हे पण बरोबर आहे.
नाही पण बरोबरच आहे, बरोबर आहे.
हा अरे मॅडम, ह्या सगळ्यावरून आमची भांडणं होतात.
असं काय?
मग काय तुम्हाला माहिती काय?
तर आम्हाला कुठे माहिती होतं?
मग ते बाकी सगळं जाऊ दे, तुमचं काम काय आहे?
मावशे तुला बाजाराला जात आहे?
हा?
हॅलो, या कार्यक्रमासाठी आलेलं पारितोषिक आहे.